आप देख रहे हैं Mumbai Metro Breaking news.
नमस्कार मंडळी, दहावीची परीक्षा जवळ आलेली आहे. आपण आपल्या पाल्याची तयारी करीत आहात का? म्हणूनच झेंडा मराठीचा ही वाहिनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत आहे. तज्ज्ञ शिक्षकांच्या सहाय्याने अतिशय सुलभतेने आपल्यापर्यंत प्रश्नपत्रिकेचं स्वरूप घेऊन येत आहेत आणि व्हिडिओज घेऊन येत आहेत. त्याचा वापर करून आपला टक्का निश्चितच वाढणार आहे. विद्यार्थी, पालक आणि विविध शाळातील शिक्षक याचा निश्चितच उपयोग करू शकता आणि आपल्या विद्यार्थ्यांचे टक्केवारी निश्चितच वाढवू शकता. आपल्याला या वाहिनीवरील व्हिडिओज कसे वाटले याच्याविषयी कमेंट बॉक्समध्ये निश्चितच कळवा. परंतु या व्हिडिओचा फायदा घेऊन ज्या विद्यार्थ्यांनी आपली गुणवत्ता वाढवलेली आहे, टक्केवारी वाढवलेली आहे, अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा झेंडा मराठीच्या वाहिनीद्वारे सत्कारसुद्धा करण्यात येणार आहे. तर आपल्या या वाहिनीवरील व्हिडिओचा लाभ घ्या आणि आपल्या गुणवत्तेमध्ये वाढ करा. धन्यवाद.